नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना शुभ शुभ संध्याकाळ. तर आज आम्ही निघालो आहे चालायला. तर आम्ही आमच्या घरून निघालो आहे आता. तर बघा गवत खूप असं हिरवं हिरवंगार आहे, कारण की पाऊस पडल्यामुळे लगेच गवत आलं. आणि आता आम्ही चालतो आहे आमच्या रस्त्यातून. आमच्या घरून आता आम्ही निघालो आहे. तर रस्ता छोटा आहे आमचा, आम्ही चालतो आहे. इथे सूर्य मावळण्याची वेळ झालेली आहे. तर बघा सूर्य एवढा दिसत नाही आहे, पण मावळतोय असं दिसतोय. तर आम्ही निघालो आहे. तर दीदी आमच्या सोबतच आहे. तर बघा ही दीदी खूप मस्ती करते आहे. आता आम्ही निघालो चालत. तर समोरच छान ताडाचं झाड आहे, ताडाचं. तर बघा, तर छान असं आहे. आणि पाऊस पडल्यामुळे खूप असं गारवा आहे वातावरण. तर सूर्य हे बघा चाललं आहे त्याच्या घरी, मावळतोय सूर्य, तर दिसतोय आपल्याला थोडं थोडं. आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या रस्त्याने. तर हे बघा करवंद लावलं इथे, करवंद पाळा किती छान आहे त्याचा. ते कंदमूल आहे, उकळून खायचं असतं. तर पुन्हा सूर्यच बघतोय आपण. तर ते छोटे छोटे चितूर आहे, चितूर ते बघ असे उडत आहेत. ते बघा छोटे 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 छोटे. आम्ही आता निघालो. तर हे बघा, हे रुईचं झाड आहे, जे हनुमानाला शनिवारी याची माळ करून घातली जाते. तर ते रुईचं झाड. तर आता आम्ही सरळ निघालो रस्त्याने. तर बघा निघता निघता छान असं दृश्य दिसतंय. अरे बापरे, हा काय करते गवतामध्ये?
कुठं?
तर बघा, अरे बापरे, आता आम्हाला इथे दिसलाय लालू आमचा. तर बघा कसा बघतोय तोही.
लाल.
तो त्याला वाटलं असेल हा हे चाललेत कुठे. तर तो आता आम्हाला आला आता आमच्या जवळ, आम्ही पण चाललो जवळ जवळ. तर बघा कसा तो बोलत, अरे बापरे, इकडे कुठेच निघाले तुम्ही, असं म्हणत असेल मनातल्या मनात. तर बघा आला आमच्या जवळ. तर लालू भेटला आम्हाला. तो आता चला जाऊया म्हणतोय. तर लालू आमच्या पुढे पुढे धावायला लागला कसा बघा. तर इथे शेताची नांगरणी केलेली आहे. तर बघा लालूची मस्ती खूपच आहे. तो काय ऐकत नाही आहे, तो आमच्या पुढे पुढे जातोय. आणि आता थांबला. तर बघा दीदी आणि लालूची मस्ती खूपच चाललेली. त्यांचं असं आहे की आम्ही पुढे जातोय, तू पुढे जातोय, असं झालं त्यांचं.
दाखव.
तर बघा मस्त असं खूप सुंदर वातावरण आहे संध्याकाळचं.
पकडले तिने.
तर त्यांना आम्ही म्हटलं थांबा, थांबले दोघे पण.
पण दीदीची मस्त लालूसोबत काय थांबत नाही आहे. तर हा झाड आहे कोणता फुलाचा काय नाव काय मला माहिती नाही आहे, पण याला ना चांगले असे फ्रूट येतात, कच्चे असे ग्रीन कलरचे असतात आणि पिकल्यावर ते लाल कलरचे असतात. तर फ्रूट काय अजून ते आले नाही आहेत, पण ते फ्रूट खातात असं आहे. तर बघा खूप सुंदर असं फुल आहे, कलरफुल, साईडून येत एखादा बुके कसं तसं. तर सूर्याचा नजारा खूपच सुंदर दिसतोय, अतिशय सुंदर.
लालू दाखव ना लालू.
तर बघा लांब तिकडे लालू गेला मागे, तर तिकडे आम्ही बघतोय तर म्हशी चरतायत. ते बघा म्हशीवर बगले आहेत, तर दूर आहेत ते, आम्ही जवळ नाही गेलो, आमच्याकडेच म्हशी आहेत त्या.
दाखव.
तर हा बघा संध्याकाळ दिवस जसं सूर्य मावळतोय तसं हा झाडी झोपी चालला आहे. तर ही आहे कुड्डूची भाजी, रानभाजी आहे ही कुड्डूची. तर ही छान लागते भाजी, साधी आपली तेल कांद्यावर बनवली जाते, चांगली आहे. तर हे एक रानटी झाड आहे रानातलं, पण त्याला जे कळ्या आहेत त्या अति म्हणजे अशा मोगऱ्याच्या कळ्यासारख्याच आहेत त्या. फूल नाही आहे, फूल कदाचित मॉर्निंगला उगवेल ते. तर सूर्य अजून जातोय, तर टॉवरच्या बाजूला सूर्य खूप छान दिसतोय. तर हे आहे आपलं सोन्याचं झाड, जे दसऱ्याला आपण दिलं जातं एकमेकांना. आणि त्याला आता शेंगाही आल्यात. पाऊस लवकर पडल्यामुळे लवकर गवत वगैरे आले, लवकर पालवी फुटले. तर बघा किती सुंदर असा हार्ट शेपमध्ये हा पाला आहे. तर सूर्य आता टॉवरच्या मधून बघतोय आता आम्ही, छान दिसतोय मावळताना. तर आम्ही आता निघालो पुढे. तर बघा हे आहे पलसाचं झाड, त्याला तीन पानं असतात. अशी एक म्हण आहे ना की पलसाला पाने तीनच. तर बघा याची पत्रावली केली जाते, जेवणावर द्रोण म्हणून वापरलं जातं.
मला पण दाखव ना.
वन टू थ्री असे तीन पानं आहेत त्याला. तर आता पळसाचा निरोप घेत आम्ही निघाले पुढे पुढे.
इथं ठेव, इथं ठेव, ठेव, ठेव.
तर हे आहे भोवरीचं झाड.
ती ठेव ना खाली.
हे भोवरीचा ताना आहे, तर याच्या बोकांची भाजी केली जाते, त्याचे बोक होतात ना बोक त्याची. आणि या पाल्याची सुद्धा आलूवडी केली जाते, आदिवासी लोक करतात. तर हे आहे टाकळ्याची भाजी. तुम्ही कधी खाल्ले का टाकल्याची भाजी? ही खूप औषधी वनस्पती आहे, खूप चांगलं आहे. तर ही तेल कांद्यावर साध्या रीतीने म्हणजे बॉईल करून घेतली जाते आधी, नंतर तेल कांद्यावर केली जाते. तर छान अशी रानभाजी आहे ही. तर बघा टाकला, ह्याचा स्मेल असतो थोडासा. आता चालता चालता आम्ही बघितलं दुर्वा. आता बघा किती छान दुर्वा आहे खाली, मस्त. कधी थोडासा कोणी असं ते पसरतं खूप तर पावसाळ्यामुळे. तर बघा हे एक आहे काहीतरी हे फूल आहे रानटी, पण अतिशय सुगंध त्या फुलाला. आणि याचा गजराही केला जातो. लहानपणी आम्ही याचा गजरा याचाच गजरा करायचो, लावायचो, मज्जा करायचो. बघा किती सुंदर असे फुललेले आहेत आणि खूप सुगंध खूपच आहे, अप्रतिम सुगंध आहे याचा. आणि त्याच्या त्या पाण्याचीही पत्रावली केली जाते. तरी हा आहे चमेली, त्याला अजून काही फ्लावर नाही आहे, याला असं पिंक कलरचं स्मॉल मस्त असं क्यूट असं फूल येतं.
लालू कुठे?
तर हे आहे कुडाचं झाड, कुडाचं.
लालू कुठे?
हे बघ कुडा, कुडाचं झाड आहे.
लालू कुठे?
तर हे पहिले ह्याच काडीमध्ये घर घराचं, पूर्वीच्या काळामध्ये कुडाची घरं म्हणायचं, तर ह्याच झाडापासून बनवलं जायचं.
कोणाचं झाड आहे?
याचीच फांदी घेऊन आणि याचाच धागा काढायचा. तर आता आम्ही निघालो पुढे पुढे पुढे.
पुढे पुढे.
तर असं जंगल मस्त असं हिरवंगार जंगल नाही आहे ॲक्च्युली, आमच्या इथलंच काही जेमतेम दहा मिनटावर आहे. तर हे आहे धामणाचं झाड. तर हे धामणही छान लागतात पिकल्यावर, मस्त असं रेड कलरचे होतात, रेड अँड पिंक कलर. पण ते जरा कच्चे आहेत आणि आता जरा ते पावसाळ्यामध्ये थोडंसं खराबी झालेत. तर आम्ही फक्त पाहिलं, बघा मस्त असं आहे. हे आहे सावरीचं झाड, खूप खूप उंच आहे. उन्हाळ्यामध्ये पाव उन्हाळ्यामध्ये याला छान शेंगा येतात, त्याच्यामध्ये कॉटन तयार होतो, त्याच्यामध्ये एक बी असतं, ते बी खातात छान. त्याच्या आतमधलं असतं ते व्हाईट कलरचं, सेम काजूसारखी टेस्ट असते, पण आता नाही येते. आणि इथे बघा याच्या खालीच आहे कडुलिंबाचं झाड आलेलं आहे मस्त असं. आणि हे आहे भोकरीचं झाड आहे, आम्ही याला भोकरच म्हणतो, तुम्ही काय म्हणताय काय माहिती नाही मला. तर बघा चिकट चिकट लहानपणी खूप खायचो आम्ही, पण आता आपण कंटाळा करतो असं खायला. तर बघा इथे छान झाड आहे मोठं असं. तर मी एक भोकर तोडून पण घेतला तिथून, तर तुम्ही पाहू शकता. ते पाऊस पडल्यामुळे थोडंसं ते असं कालपट झालेलं आहे, नाहीतर मग मस्त व्हाईट कलरचं असतं आणि गोड टेस्ट असते याची मस्त. आणि हा एक झाड आहे, ते खूप वारा सुटलेला, तर मस्त असं वय होतं, हवेने हलत होतं. तर हे आहे कंटोळीचं ताना आहे, तर कंटोळी अजून आल्या नाहीत आमच्याकडे. तर बघा त्याला फुलं आलेली आहेत येल्लो कलरची, छान छान कंटोळी. ती पण खूप रानभाजी खूप हेल्दी आहे, हेल्दी असते. तर बघा मस्त. मग आम्ही निघालो पुढे. इथे ना एक पक्षी बसला आहे, जेमतेम मैनाच आहे ती. तर बघा आता मी चालले हलू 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 बघायला. बघा कशी बसले बसले बसले, अरे उडाली भुर्र गेली. तर ती उडाली. इथे आहे आवळाचं झाड आहे, आवळाचं. तर आवळा बघा हे पिकल्यावर ना छान असे ब्राऊन कलरचे होतात. आणि हे सुकवतात सुद्धा आता उन्हाळ्यामध्ये म्हणजे आल्यावर. तर दिसत आहेत आवलं बघा, छान छान छोटी छोटी गोल गोल आहेत मस्त असे.
ग्रीन ॲपलसारखे दिसत आहेत. ते पिकले नाही आहेत, ते ॲक्च्युली पाडून पिकत ठेवावे लागतात. झाडावर पिकून मग ते पडतात, मध्ये फुटतात. तर हे तिथेच त्याच एरियामध्ये, त्या त्याच जागेमध्ये आमचं जीवनदीप ज्ञान संकुल म्हणून कॉलेज आहे, शाळा पण आहे तिथे. तर आम्ही तिथे पण पुढे निघालो. बघा जिथे ज्ञाना जिथे आपल्याला ज्ञान भेटतं त्याचं संकुल. तर बघा आता सु सूर्य गेला गावाला, चंद्र आला. आपापली निसर्गाचा नियमच आहे. तर बघा कुड्डूची भाजी खूप खूप प्रमाणात आहे इथे, मस्त अशी जिकडे तिकडे कुड्डूचीच भाजी खूप. बघा फूल पण आलं कुड्डूच्या भाजीला, कारण की पाऊस पडल्यामुळे लवकर फुटवा वगैरे आला. तर इथे बसलाय बगळा, कसा बसलाय बघा. तर आत आम्ही आमराईमध्ये पण गेलेलो आंब्याच्या इथे फार्म हाऊसमध्ये. तर बघा सूर्य पण दिसतोय छान असा. तर आता आंबे कमी झाले होते पाऊस पडल्यामुळे, सगळे आंबे उलागले, जास्त आंबे नाही आहेत. कुठे कुठे एक दोन असे आंबे, त्यांची वाढ नाही झालेली आहे, पण छान आंबे आहेत. हे बघा काही काही आंबे आता आता आहेत, म्हणजे असं वाढ नाही झाली त्यांची, आणि बहुतेक आंबे आता उतरवलेले आहेत त्याचे. तर आता आम्ही निघालो घरी. बघा म्हशी पण त्या आल्या आमच्याकडच्या. दीदी त्यांना क्लॅप करते की त्या त्यांच्या घरात चाललेल्या आहेत म्हणून, गोठ्यात सॉरी. तर बघा ते बाबा त्यांना आतमध्ये घेत आहेत. तर छान असं आम्ही फिरून आलो मस्तपैकी. तर चालल्या त्या म्हशी त्याच्या त्यांच्या गोठ्यामध्ये. तर त्यांचं काही पोट काही भरलं नाही आहे. तर दीदी आता आम्ही दीदीही आली घरी, आता आम्ही आलो घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला bye, tata, bye bye, see you. Thanks for watching video. Bye, good evening.